गंगाधर दिगंबर बडुरे.
सर, आपली जी नियुक्ती झालेली आहे त्याबद्दल आपण काय सांगणार?
हां, नाही, सांगायचं म्हणजे काय, शिवसेना पक्षाचं ध्येयधोरण पोहोचवण्यासाठी माझे नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्वी सहसंपर्क प्रमुख होतो. पूर्वी याच्यापूर्वी नायगाव तालुक्यामध्ये तालुका प्रमुख होतो 7 वर्षे. त्यानंतर उपजिल्हा प्रमुख म्हणून या नांदेड जिल्ह्यामध्ये काम केलं, सहसंपर्क म्हणून प्रमुख म्हणून काम केलं. यानंतर हे काम बघून सर्व एकनाथभाई शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाप्रमाणे आपली माझी नियुक्ती सचिव महाराष्ट्र राज्याचे संजयजी मोरे साहेब यांनी चंद्रपूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुखपदी नियुक्ती केली. पक्षाची जबाबदारी माझ्यावर टाकली. ते पक्षाचे काम करण्यासाठी आणि गावागावामध्ये जाऊन शाखा, बूथ प्रमुख, जिल्हा परिषद असो, आता इलेक्शन, नगरपालिका, पंचायत समिती, हे विधानसभा, लोकसभा, हे सर्व इलेक्शनच्या संदर्भामधून सर्व कार्यकर्त्यांचं पक्ष वाढवण्याचं काम करण्यासाठी मला पाठवलं. तिथे मी पक्षाचं काम करण्यासाठी सज्ज आहे.
आपली पुढची भूमिका काय राहणार आहे?
नाही, भाजप शिवसेनेची युती आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही, पण ज्या पक्षाचं काम करायचं आहे त्या पक्षाचं आपल्याला पक्ष वाढीसाठी काम करायचं आहे आणि शिवसेना भाजपाच्या सीटा तिथं किती वाढ होतील आणि वाढ करता येईल त्या संदर्भामध्ये आपल्याला चंद्रपूरला जाऊन आम्ही तिथं वाढविणारच आहोत.
आता येणारा काळ जो आहे तो काय म्हणतात, विधानसभेचा,
तर
हो,
लोकसभेचा आहे, त्या अनुषंगानं तुमची कशा पद्धतीने तयारी असणार आहे?
नाही, तयारी म्हणजे नाही, आता तिथं जाऊन आता तिथली परिस्थिती, मी आज माझी कालच नियुक्ती झाली, माझी काय फार दिवस झाले नाही, मी तिथं दौरा केला नाही. मी दौरा करणार आहे, एक 8 ते 10 दिवसामध्ये दौरा करणार आहे. दौरा केल्याच्या नंतर सगळा आढावा बैठक घेऊन तिथला सर्व काही तिथले पक्षाचं ध्येयधोरण सगळं त्या लोकांना सांगून आणि पक्ष बांधणीला काम चालू करून लोकसभा असो विधानसभा असो ह्या कार्यक्रमाला आपण लागणार आहोत.
तर आपल्यावर आता आपले शिवसेना पक्षप्रमुख आता सध्या एकनाथभाई शिंदे आहेत.
हां,
तर एकनाथभाई शिंदेने जे तुमच्यावर विश्वास दाखवला आहे, तो विश्वास ठेवला आहे, तर त्या विश्वासाचं तुम्ही संपादन कशा प्रकारे करणार आहात येणाऱ्या काळामध्ये?
नाही, शिवसेना हे जे बाळासाहेबांची शिवसेना आहे, आनंदजी दिघे साहेबांचे शिकवण आहे, ह्या आनंदजी दिघे साहेबांच्या आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून आणि एकनाथभाई शिंदे हे शिवसेना नेते आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या आदेशाने माझी नियुक्ती झाली आणि त्याच्यामध्ये पक्षवाढीचं काम करण्यासाठी हा माझी नियुक्ती केलेली आहे तिथे. आणि गट तट कोणताही असो तिथं ते आपण ठेवणार नाही. सर्व एकत्र करून आणि शिवसेना वाढीचं काम करून तिथं जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या नगरपालिका असो, नगर परिषद असो, या विधानसभा असो, या सगळ्या निवडणुकीसाठी सज्ज करण्यासाठी आम्हाला तिथं पाठवलेलं आहे.
तर सध्या आता बघितलं गेलं तर आपण नांदेड जिल्ह्याचे आहात आणि आपली नियुक्ती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करण्यात आली.
हो. काम करण्यासाठी कसं आहे, कुठे जाऊन काम करावं लागते आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये आपण काम केलो म्हणून आपली नियुक्ती तिथं केली. ही कामाचा माणूस आहे, तिथं जाऊन काम करू शकते आणि पक्षाचं काम चांगलं होऊ शकते.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये जे आतापर्यंत तुमची 1989 पासून जी भूमिका होती तीच भूमिका चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राहणार आहे का कामाची?
हो, आपण हो ना, कामाची हेच राहणार आहे. कामाचं आम्ही जवळपास शिवसैनिक म्हणून 1989पासून या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, एवढा जुना शिवसैनिक म्हणून काम केलं. मी इथं सर्कल प्रमुख होतो, तालुका प्रमुख होतो, उपजिल्हा प्रमुख होतो, सहसंपर्क प्रमुख होतो शिवसेनेचा आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पक्षप्रमुख आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे.
तर चंद्रपूर जिल्ह्यामधून कार्यकर्त्यांचा आता सध्या प्रतिसाद काय आहे तुम्हाला?
नाही, मला आले फोन आले, जिल्हा प्रमुखाचे आले, तालुका प्रमुखाचे आले, सर्व तिथले फोन आले, अभिनंदन केले आणि अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या, मला शुभेच्छा दिल्या त्यांनी, मी धन्यवाद मानलो.
शुभेच्छेचा
पण आता मी गेल्याच्या नंतर तिथं भेटी होतील, भेटी झाल्याच्या नंतर सर्व कार्यकर्त्यांच्या बैठकीतून सगळं आढावा घेत.
नक्कीच.
हो.
ओके.